काय मग मंडळी, कसा वाटला आवाज? जसा आवाज कडकडीत आहे त्याचप्रमाणे खायला देखील हा पदार्थ कुरकुरीत आणि अतिशय खमंग होतो. कोणतीही पूर्वतयारी न करता इथे आपला हा पदार्थ बनवून तयार होतो. नमस्कार, मी Sujata, Kitchen Katta YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी इथे बनवणार आहे नवरात्री स्पेशल उपवासाची भजी. अजिबात तेलकट होत नाही आणि पटकन तयार होते. चला तर मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर अतिशय कमी साहित्यामध्ये इथे आपला हा कुरकुरीत पदार्थ तयार होतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक वाटी साबुदाणा घेतला आहे इथे मी. तर तीन चार मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवरती ह्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर सेम वाटीने एक वाटी भगर घेतली आहे, ती देखील तीन चार मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. भाजून घेतलेले दोन्ही जिन्नस थोडेसे थंड होऊन द्यायचे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून त्याला वाटून घ्यायचं. जास्त बारीक वाटायचं नाही आहे, थोडंसं जाडसर आपल्याला इथे याची वाटण करून घ्यायचं आहे. तर मी याचं बारीक असं वाटण तयार करून घेतलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर सुरुवातीला आपल्याला हे बिना पाण्याचंच असं वाटून घ्यायचं आहे रवाळ. त्यानंतर यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत आणि एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून त्याची बारीक फोडी करून घेतल्या आहेत. आता आपल्याला हे दोन्ही छान वाटून घ्यायचं आहे. तर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित त्याला वाटून घेऊयात. तर अशा प्रकारे हे वाटून तयार झालेलं आहे, ते आपण एका भांड्यात काढून घेऊयात. पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर इथे मी चार चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आणि चवीनुसार मीठ. तर हे दोन्ही घालून ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे बॅटर पंधरा ते वीस मिनटं रेस्ट करू द्यायचं आहे. तर इथे आपल्याला भजीसोबत एक चटपटीत अशी चटणी बनवत आहे मी. तर त्यासाठी मी चार चमचे ओलं खोबरे घेतलं आहे आणि थोडेसे शेंगदाणे. आणि उपवासाला मिरची पावडर चालत नाही, कारण की त्याच्यामध्ये आपण गरम मसाले ॲड केलेले असतात. तर इथे मी फक्त काश्मीरी रेड चिली पावडर घेतले आहे, तर तुम्ही हिरवी मिरचीही घालू शकता. आणि पाणी घालून आपल्याला याला व्यवस्थित चटणीसारखं वाटून घ्यायचं आहे.
तर यामध्ये मी चवीनुसार मीठ देखील घातलं आहे. तर अशा प्रकारे इथे आपली उपवासाची चटपटीत लाल चटणी तयार झाली आहे. यानंतर आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. त्याकरिता मी इथे ऑलरेडी तेल तापत ठेवलेलं होतं, तर तेल व्यवस्थित आपलं गरम झालेलं आहे. तर आता तयार बॅटर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये छोटे छोटे भजी सोडून घ्यायचे आहे. तर कढईमध्ये मावेल तेवढेच भजी घालायचे आहे आणि व्यवस्थित खरपूस सोनेरी रंगावरती आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथे आपले कुरकुरीत उपवासाचे भजी तयार झाले आहे. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर अशा प्रकारे इथे आपली उपवासाची चटपटीत लाल चटणी आणि त्याबरोबर गरमागरम उपवासाचे भजी तयार झाली आहे. तर तुम्ही ही डिश एकदा नक्की ट्राय करून पहा.